तर मी तुमच्याबरोबर आज उपवासाची recipe शेअर करणार आहे. तर उपवासाची recipe चं नाव काय आहे? crispy shabudana fries. ही recipe मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे तेही तुम्हाला मी सांगेन. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर हे बघा, क्रिस्पी साबुदाणा फ्रायसाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार ते दाखवते तुम्हाला मी. ही मिरची मी बारीक करून घेतलेली आहे, शेंगदाण्याचं बारीक कूट आणि ही बटाटे शिजवून घेतलेले आहे ती. आणि ते आता मला सगळं हे बटाटे बारीक करायचं आणि सगळं एकत्र करून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बटाटे आपल्याला हे असे बारीक करायचे आणि सगळं एकत्र करून झाल्यानंतर ह्यामध्ये मीठ पण ॲड करायचं आहे. तर मिरची मी जसं तिखट लागते घरात त्यानुसार घेतलेलं आहे. तुम्हाला जसं घरात तुमच्या लहान मुलं असतील तर कशी तिखट खाते त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर हे सगळं आता हे असं बारीक करून घ्यायचं आणि ह्यामध्ये आता साबुदाणा पण ॲड करून घ्यायचं आहे. मिरची, बटाटे शिजलेले, शेंगदाणे आणि साबुदाणा आणि मीठ. आता हे सगळं मी मिक्स करून घेते बघा एकत्र. हे मिरची कसं होते, साबुदाण्याचे वडे केले ना तर ते आतमधून तसंच ते गिजगिज लागल्यासारखं होते. मग हे कसं होते, क्रिस्पी होते ती साबुदाणा फ्राईज. आपण तळायचं त्याला, मी तळून दाखवते तुम्हाला आता. आणि अगदी कुरकुरीत असं टेस्ट लागते त्याची, एकदम क्रिस्पी. आणि ते जरा स्पायसी झाल्यामुळे आणि खूप छान लागतं बघा. तर मी मिरची पण भरपूर टाकलेली आहे त्यामध्ये.
Subscribe
तर ह्यामध्ये मी बारीक झालं बघा सगळं माझं हे करून. त्यामध्ये मी आता साबुदाणा पण ॲड करून घेते. सगळं बघू शकता तुम्ही किती छान असे बारीक झालेलं आहे. आता ह्यात साबुदाणा पण ॲड करून घेते मी. तुम्हाला जेवढा पाहिजे तुम्ही तेवढा साबुदाणा ॲड करून घेऊ शकता. तर मी आता एवढा ह्यामध्ये साबुदाणा ॲड करून घेते. तर बघू शकता तुम्ही, मी साबुदाणा पण यामध्ये ॲड करून घेतला आहे. आता अजून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, ते एकत्र झालं पाहिजे सगळं. साबुदाणा, मिरची, शेंगदाण्याचं कूट, बटाटं हे सगळं एकत्र झालं पाहिजे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर असे रोल बनवून घ्यायचे आहेत बघा. मी एक रोल बनवला आहे, तर कसं बनवते बघा, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
हे असे रोल तुम्ही चौकोनी पण करून घेऊ शकता आणि एकदम असं ते जाड नाही बनत थर त्याचा, पातळ बनल्यामुळे एकदम क्रिस्पी लागते बघा. तर मी असे त्याचे थर बनवून घेतलेले आहेत. आणि आता तेल पण ठेवले बघा, तिथं तेल ठेवले इथं. आणि इथं हे असं शेप बनवून घेते मी. आता शेप बनवून घेत्या, अगदी सहजरित्या बनवून जातं, हे तुटत नाही काय नाही. आणि ह्यामध्ये मीठ ॲड करायला विसरू नका मात्र. मी मीठ जास्त घातलं, हे मिरची जास्त घातली त्यामुळं तिखट लागू शकतं. तर चला मग मी आता हे तळून दाखवते तुम्हाला. तेल तापले का बघते आधी मी. तेल चांगलं तापलेलं आहे बघा. मी त्यात एक साबुदाणा असं टाकून बघितला तर चांगलं तेल तापलेलं आहे. त्यामध्ये मी आता हे आपले crispy shabudana fries असं सोडून देते हलक्या हाताने असे छान असं भाजून घ्यायचं, क्रिस्पी होईपर्यंत बघा, लालसर होईपर्यंत. तर हे बघा इथं एक मी क्रिस्पी असं तळून घेतलेलं आहे बघा. ह्या प्रकारे मस्त असं एक तळलेलं आहे. अजून तिथं तळण्यासाठी दोन ह्यामध्ये मी चांगलं असं आलटी पलटी करून घ्यायचं मस्त असं. खूप छान असं क्रिस्पी लागतं बघा, टेस्ट पण खूप छान लागते. म्हणलं जरा काहीतरी वेगळं. ते छान कलर पण आलाय बघा त्याला, म्हणजे छान भाजलेलं आहे ते असं क्रिस्पी असं बघू शकता. आपले तीन इथं crispy shabudana fries रेडी आहेत बघा.
तर हे बघा तयार आहेत बघा आपले crispy shabudana fries. अगदी खूप क्रिस्पी झालेले आहेत बघा. आता टेस्ट केल्यानंतर समजणार बघा, खूप मस्त झालेले आहेत, एकदम क्रिस्पी आहेत. तर हे बघा एकदम क्रिस्पी असे साबुदाण्याचे फ्राईज आपले करून तयार आहेत आणि खूप छान असे झालेले आहेत बघा. त्याचा कलर पण बघू शकता तुम्ही किती छान असं दिसतोय आणि एकदम असं क्रिस्पी आहेत. हे बघा कुरकुरीत असा आवाज येतो एकदम खूप छान असा, खूप टेस्टी झालेले आहेत बघा. एकदम मस्त झालेले आहेत. तर माझी ही recipe तुम्हाला कशी वाटते आणि हे साबुदाणा crispy shabudana fries ही recipe तुम्हाला कशी वाटली माझी नक्की मला कमेंट करून सांगा आणि नक्की ब्लॉग बघा स्किप न करता. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन ऑन करायला तर नक्कीच माझी ही recipe बघा. crispy shabudana fries कसे वाटले तुम्हाला नक्की मला सांगा.